कार मी भावनिर्भाव सव्वीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे त्या दिवशी मुंबईवर आणि भारतावर जो हल्ला झाला त्या हल्ल्यात शहीद झालेल्या शहीदांना पोलीस कर्मचारी असतील सगळ्यांना मी रिपब्लिकन पक्ष परिषदवतीने भावन श्रद्धांजली अर्पण करतो त्याचबरोबर आज संविधान दिवस आहे पंच्याहत्तर वर्ष झाली या देशाला संविधान अर्पण करून एकोणीसशे एकोणपन्नास साली आजच्याच दिवशी सव्वीस नोव्हेंबरला डॉक्टर बाबासाहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी हे संविधान राष्ट्राला अर्पित केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून याचा अहवाल सुरू झाला हे जे संविधान आहे स्वातंत्र्य समता बंधुत्व आणि न्याय याच्यावर आधारित आहे या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा जो अधिकार आहे तो, तो शिक्षणाचा असेल नोकरीचा असेल उद्योगधंद्याचा असेल बोलण्याचा असेल लिहिण्याचा असेल विरोध करण्याचा असेल हे सगळे अधिकार भारतीय संविधानाने दिले तुमची संपत्ती जमा करणं घर घेणं ह्या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आज। आजची जी राजकीय परिस्थिती आहे या संविधान दिल्याच्या पार्श्वभूमीवर एक मोठं विरोधाभासाचं चित्र आपल्या देशामध्ये निर्माण झालेलं आहे प्रचंड पैसा भांडवलदारांचा पैसा आणि त्या पैशाच्या जोरावर सत्ता कशी मिळवायचं जे ते मशीन असेल किंवा आणखी काय काय योजना असतील त्या सगळ्या योजनांचा यथेच वापर करून सत्ता कशी मिळवायची विरोधक कसे संपवायचे हा प्रयत्न गेले दहा वर्षे केंद्रात झाला आणि यावर्षी तो राज्यात सुरू झालेला आहे दुर्दैवाने याला महाविकास आघाडीचे लोक गंभीर पक्षामध्ये येऊन इथं आहे म्हणजे जसं सत्ताधाऱ्यांनी सदळ असते काही गोष्टी केल्या वेगवेगळ्या योजना किंवा काय लोकांपर्यंत जाण्याचा विषय असेल वाटप करण्याचा जो विषय प्रचंड प्रमाणात पैसा वाटप केला तुम्हीने महाविकास आघाडीच्या लोकांनी दावे पक्ष पुरोगामी प्रमुख आंबेडकर प्रमुख कोणाला विश्वासात घेतलं नाही कोणाला सोबत घेतलं नाही आणि सगळे परिणाम कालच्या निकालामध्ये घेत आहेत याच्यातून एक चुकीच्या दिशेने ही सगळी वाटचाल सुरू आहे भविष्य जो आहे आपल्या देशाचं आहे ते एका अशा वर्णावर आलेलं आहे की याच्यावर आता कुठंतरी बोलण्याची वेळ आली कारण जर मशीनच्याच माध्यमातून जर सगळं करणार असाल तर उद्या निवडणुका तरी कशाला घ्यायचा हा प्रश्न सुद्धा सर्वसामान्य लोकं विचारू लागतील कारण पुष्कळ ठिकाणी ज्यांना हजारो मतं मिळण्याची अपेक्षा होती त्यांना नाममात्र मात्र मतं मिळतात एवढी नाराजी त्या सगळ्या लोकांनी जी व्यक्त केली आहे याच्यामध्ये मतदानामध्ये छर्छाड करण्याचे सुद्धा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात झाले म्हणजे सत्ता मिळवण्यासाठी कुठल्या थराला जाऊ शकतात याचा हा चांगला नमुना या विधानसभेच्या निवडणुकाच्या निमित्ताने आपल्या समोर आलेलं आहे विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांनी आता तरी जागं व्हावं आणि सर्व जे जे पुरोगामी आहेत जावे आहेत रिपब्लिकन आहेत आंबेडकरी विचाराचे लोक आहेत सगळ्यांना सोबत घ्यावं तर लढाई सोपी नाही आहे या लढाईमध्ये जर आपल्याला लढायचं असेल तर सगळ्यांना सोबत घेऊन या विरोधात लढलं पाहिजे खरंच तुम्हाला संविधान वाचवता येईल नाहीतर संविधान आणि लोकशाही या देशाची कधी खतम करतील हे सुद्धा नाही बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा विचार करून दिलेला आहे त्यामुळे ते संविधान वाचवायचं असेल लोकशाही वाचवायची असेल तर सर्वांनी एक होणं एक विचाराने लढणं विरोधात हा खऱ्या अर्थाने आजच्या संविधान दिवसाचा महत्त्वाचा मुद्दा आहे